नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी 10 मिनिटात चमचमीत अशी आलू मटरची भाजी बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो कट करून घेतला. त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या, 2 ते 4 अद्रकचे तुकडे आणि थोडासा कोथिंबीर घेतलाय. घेतलेले सगळे मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. सुरुवातीला पाणी न टाकता ग्राइंड करायचे आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून या मसाल्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मसाल्याची पेस्ट मी तयार करून घेतली. आता तयार केलेली पेस्ट थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू आणि त्यानंतर आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आणि कढईमध्ये 5 ते 6 चमचे तेल गरम करून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे. त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा, एक मसाला विलायची आणि एक तेजपान टाकून घ्यायचे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून फोडणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा फोडणीमध्ये मिक्स करायचा आहे आणि कांदा हलका ब्राऊन रंगाचा परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी कांदा हलका ब्राऊन परतून झाला आहे. आता यामध्ये आपण जी मसाल्याची पेस्ट तयार केली होती ती सर्व पेस्ट टाकून घ्यायची. फोडणीमध्ये पेस्ट मिक्स करून घ्यायची आणि आता ही मसाल्याची पेस्ट अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर अगदीच थोड्या वेळामध्ये तुम्ही बघू शकता मसाल्याने आता छान तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकून घ्यायची. त्यानंतर 2 चमचे लाल मिर्च पावडर, 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर परत सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करायचे आणि मिनिटभर छान तेलामध्ये परतून घ्यायचे. मसाले व्यवस्थित मिनिटभर परतून झाल्यानंतर या मसाल्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर पाण्यामध्ये मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि कढईवरती आपल्याला 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि बघू शकता मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे आणि मसाल्याला रंगही खूप छान आला आहे. आता हा मसाला व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि मिक्स झाल्यानंतर यामध्ये टाकण्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे उकडलेले आलू घेतलेत आणि उकडलेले आलूच्या अशा छान मध्यम आकाराच्या फोडी कट करून घेतल्या. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी मटार टाकून घ्यायचे आणि भाजीच्या आकाराने आपल्याला 1 चमचा यामध्ये मीठ टाकून घ्यायचे आणि 2 कट केलेली हिरवी मिरचीसुद्धा टाकून घ्यायची आहे.
त्यानंतर मटर, आलू आणि मिरची मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला या भाजीमध्ये ग्रेव्हीसाठी पाणी टाकायचे. तर इथे आपल्याला थंड पाणी न टाकता कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. तर सुरुवातीला इथे मी अर्धा ग्लास इतकं पाणी टाकून घेतले. आता टाकलेलं पाणी आपल्याला या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी भाजी मिक्स करून घेतली आहे. मिक्स झाल्यानंतर या ठिकाणी बघू शकाल भाजीमधील ग्रेव्ही आहे ती थोडीशी घट्ट वाटत आहे. त्यामुळे या भाजीमध्ये परत थोडंसं कोमट पाणी टाकून घ्यायचे आणि परत एकदा ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. भाजी मिक्स करून झाल्यानंतर या भाजीची ग्रेव्ही तुम्ही बघू शकाल खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, अशी मीडियम थिकनेसची ग्रेव्ही आपल्याला या भाजीची ठेवायची आहे. त्यानंतर या कढईवरती झाकण ठेवायचे आणि मध्यम आचेवरती ही भाजी आपल्याला 3 ते 4 मिनटं छान शिजून घ्यायची आहे. 4 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि बघू शकाल भाजीवरती मस्त तर्री आली आहे. आता ही भाजी मिक्स करून घ्यायची आणि भाजीमधील आलू आहे ते आपण अगोदरच उकडून घेतलेले होते, त्यामुळे त्याला फार टाईम लागत नाही. फक्त आपल्याला भाजीमधील मटार आहे ते असे दाबून बघायचे. तर बघू शकता मटारसुद्धा छान शिजलेले आहे. तर या ठिकाणी अगदी 10 मिनिटात आपली चमचमीत अशी आलू मटारची भाजी तयार झाली. तर या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे आणि भाजीमध्ये थोडासा कट केलेला कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर भाजीमध्ये मिक्स करायचं आहे. तर बघू शकता खूप मस्त अशी आपली चमचमीत आलू मटरची भाजी तयार झाली. तर या ठिकाणी आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि तयार झालेली भाजी मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतली आहे. तयार केलेली भाजी तुम्ही पोळीसोबत, भातासोबत किंवा पुरीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागते. तर माझ्या पद्धतीने अशी चमचमीत आलू मटरची भाजी नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.